Nalasopara मधील धाणीवबागमध्ये पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या वाहनांना भीषण आग लागली. आगीमध्ये 7 ते 8 माल वाहतूक करणारे ट्रक, टेम्पो हे जळून खाक झालेले आहेत. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, परंतु मालमत्तेचं मात्र मोठं नुकसान झालंय. केमिकल असलेल्या या ट्रकला आग लागल्यामुळे मोठे स्फोट झाले. या स्फोटांमुळे परिसरातील घरांनाही फटका बसलाय. आजूबाजूच्या घरांच्या काचाही तुटलेल्या आहेत. आगीवरती अग्निशमन दलानं नियंत्रण मिळवलेलं आहे. ही आग कशामुळे लागली हे अद्यापही अस्पष्ट आहे.
जेव्हा स्फोट झाला, झोपायला जायच्या समोर स्फोट झाला, तेव्हा बाहेर निघालो तेव्हा एकदम आगीचा भडका आला आणि आजूबाजूची सर्व लोक रस्त्यावर धावत फिरत होती. म्हणजे एवढा मोठा भयंकर स्फोट होता की त्याच्यात कोणाला काही समजत नव्हतं. असं वाटत होतं तुमच्या माझ्या घरात किंवा कोण अटॅक करतो अशी परिस्थिती होती. त्याच्यात ते आला का पार्किंगमध्ये कुठल्या तरी वाहनाला आग लागली, त्याच्यामुळं ते तिथे सिलेंडर होते, गॅसची ते गाडी होती किंवा कसली होती समजलं नाही. पण लोक एवढी भयभीत होती की पूर्ण रस्त्यावर लोक उतरलेली. फायर ब्रिगेडला आम्ही तत्काल मी कॉल केला, त्याच्यामुळे फायर ब्रिगेड वेळेवर आली आणि त्यांनी आग फायर ब्रिगेडच्या 3 गाड्याला आग नियंत्रण आले. कुठलीही जीवितहानी नाही, पण गाड्यांचं ज्या गाड्या होत्या त्यांचं खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.